हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाचे नवीन रुटीन बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता अर्णव आपला स्कूलला जातोय तर त्याचा डबा बनवते मी. तर चला बघूया काय काय आज डब्याला ना मसूरची डाळ आणि चपाती बनवणार आहे, त्याला खूप आवडते. आणि आता सकाळचे 5:30 वाजलेत. तुम्हाला बाहेरलं वातावरण दाखवतो.
आणि चला बघूया आजचं वातावरण.
इथं ना 5:30लाच ऊन पडतं.
सकाळ सकाळी बघा 5:30 वाजले आणि हलकं हलकं ऊन यायला पण सुरुवात झाली. बंगालमध्ये ना लवकरच ऊन येतं, अजून जास्त ऊन कडक नाही, पण हलकं हलकं पडलं होतं. किती छान वाटतंय बघा सकाळ सकाळचं वातावरण बघून मन एकदम प्रसन्न झालं. चला मला अर्णवसाठी ना आता टिफिन बनवायचा आहे आणि आज अर्णवच्या टिफिनला मी मसूरची डाळ बनवणार होते. त्याला मसूरची डाळ खूप आवडते. चपाती मसूरची डाळ असं मी त्याच्या टिफिनला देईन. आता इथं मी कांदा वगैरे फ्राय करून घेते. त्याच्यानंतर मी मसूरची डाळ वगैरे फोडणी दिली. चला म्हटलं आता घरामधला सगळा झाडू वगैरे मारून घेऊया. आणि हलका फुलका कचरा असतो सकाळ सकाळी, तर एवढा कचरा नाही, कारण रात्री सगळं आपण क्लीन करून झोपलेला असतोय. तरी पण असं म्हणतात ना, सकाळ सकाळी पारोसं काढून मगच कामाची सुरुवात करावी. आणि कुणाल आपला अजून झोपलाय, बेडवरती आहे. अर्णव फौजी वगैरे उठला, ते त्यांचं आवरत आहेत. तोपर्यंत मी ज्या काही रूम रिकाम्या आहेत ना तिथं सगळीकडे झाडू मारून घेतो. आणि त्याच्यानंतर मग मी लगेच आता तिथं चपाती वगैरे बनवायला घेतली. आणि आता इथं खाली बसूनच मी सगळ्या चपात्या बनवतो. किचनमध्ये ना खूप अवघडल्यासारखं होते, कारण किचन आपलं छोटंसं आहे ना, त्यामध्ये तर सगळं पळपूट वगैरे ठेवायचं, परत पीठ वगैरे थोडं अवघडल्यासारखं वाटतं मला. सकाळी नाश्त्याला तर सर्वांसाठीच मी चपाती भाजी बनवली होती. कोणी चपाती भाजी चहा चपाती असं खातील, तर म्हटलं चला आता इथं बसून मी सगळ्या चपात्या लाटून घेईन आणि त्याच्यानंतर सगळ्या चपात्या भाजून पण घेते. चला करा ब्लॉग कंटिन्यू, बघूया मॉर्निंगचं रुटीन काय काय आहे. अर्णवचं आपल्या स्कूल सुरू झाले, 2-3 दिवस झालं, पण आजारी असल्यामुळे तो काय गेला नव्हता. आता तो स्कूलला चाललाय, तर अर्णवसाठी स्कूलचा हा पहिलाच दिवस होता. तर चला करा ब्लॉग कंटिन्यू आणि बघूया आजचं माझं रुटीन काय काय आहे.
आणि चला, अर्णवचा टिफिन वगैरे झाला, सगळं आवरलं आणि आता मी निघालो आहे अर्णवला सोडायला. इथं फौजींना म्हणत होतो तुम्ही जावा, तर फौजी नाही गेले, त्यामुळे मी गुस्सा पण झाली. आणि इथं अर्णव बघा शूज वगैरे घालतोय, त्याचं पण आवरलं होतं. सकाळ सकाळी ना खूप धावपळ होते सर्वांचीच. आणि येताना मला राशनचं आमचं दूध मिळतं ना, ते पण घेऊन यायचं होतं. तर म्हटलं चला अर्णवला सोडून पण येता येईल आणि दूध पण घेऊन येता येईल. आणि त्याच गेटला आपला अर्णव पण जातो, जिथं आपल्याला राशनचं दूध वगैरे पण भेटतं. चला आता आपला अर्णव निघालाय, मी पण जाते त्याला सोडायला. आणि खूप असे म्हणजे बुक वगैरे घेऊन जावं लागते. टाईम टेबल अजून मिळालं नसेल, टाईम टेबल मिळालं ना मग जास्त अवघड जाणार नाही सगळ्या गोष्टी, मग तो जे टाईम टेबलनुसारच घेऊन जाईल. चला आता मी घरी आली, मशीनला कपडे वगैरे लावली. आणि आता फौजी पण गेले होते. कुणाल पण आपला झोपेतून उठलाय, तर कुणालला पण आता मी तर नाश्ता वगैरे देईन, आंघोळ वगैरे, सगळा झाडू वगैरे मारून घेतलाय. अजून मला फरशी वगैरे पुसायची होती. कुणाल पण झोपलेला असतो ना सकाळ सकाळी, तर भरपूर अशी कामं होऊन जातात. एकदा का कुणाल उठला की मग त्याला आवरायचं, त्याचं सगळं खाऊ पिऊचं बघावं लागतंय. चला करा ब्लॉग कंटिन्यू.
चला आता दुपारचे ना 11:30 वाजले. सकाळी आपली भरपूर कामं होती, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू नाही केला. अर्णव स्कूलला गेला, त्याच्यानंतर फौजी ड्युटीला गेले. आणि आज फौजीनी सकाळी टिफिनच घेऊन गेल्या, चपाती भाजी. त्यामुळे नंतर पण मला भरपूर अशी कामं होती. अर्णव स्कूलला गेल्यानंतर घरातलं आवरायचं, कपडे, भांडी, फरशी. कुणाला आहे घरी, कुणाला पण बघावं लागतं, त्याचा नाश्ता. तर बाकी सगळं आता आवरलंय. तो दुपारचा स्वयंपाक, कारण आता मला आणि कुणालसाठी स्वयंपाक बनवते. अर्णव आपला 4 वाजता येईल. एका साईडला भात लावला, आता चपाती बनवते. कुणालला भेंडी बनवायची आहे. त्याला आजकाल भेंडीची भाजी खूप आवडत आहे. थोडीशी मीठ लावून, मीठ टाकून भेंडीची भाजी बनवली ना, तो आवडीनं खाऊन घेत आहे. आणि सकाळची थोडीफार भाजी आहे शिल्लक अजून, बघूया आणखी काहीतरी बनवायचं. आणि चला करा ब्लॉग कंटिन्यू. कुणालला ना अभ्यास दिलाय, तो अभ्यास करतोय एका साईडला. एका साईडला माझा स्वयंपाक चालला. इथं मी कुकर वगैरे लावलाय आणि चपातीला कणिक वगैरे मळून ठेवल्या. तर बघूया आपला अर्णव कुणाल काय करतोय. कुणालला अभ्यास दिलाय आची मात्रा, तर तो मस्त आता अभ्यास करतोय. आणि सकाळ सकाळीच ना थोडं थंड वातावरण असते, तोपर्यंतच अभ्यास म्हणा, घरातली कामं, हां छान वाटतं. दुपारी तर एवढं गरम होतंय ना, काही सुचतच नाही. तर मी म्हटलं याला चल सकाळी थोडा अभ्यास करून घे. भला आखी मात्रा, भा आखी मात्रा दे ना त्याला, भ से भालूला. हां, आणि म्हटलं चल सकाळ सकाळी थोडंसं अभ्यास करून घे, दुपारी परत हा पण झोपतोय आणि परत अर्णव येतोय, मग अभ्यास होतच नाही. सकाळी आता घरात कोणच नाही, शांत असतं वातावरण, थोडं मला पण टाईम भेटले तर आता मी अभ्यास घेतला. झालाय आता अभ्यास. मी आता स्वयंपाकाचं बघते. त्याला म्हटलं थोडा वेळ कर तू, तर लागला इथं करायला. म्हणत म्हणत लिही बाळा, म्हणजे लक्षात राहील, ठीक आहे का?
आणि आता आपला कुणाल पण थोड्या दिवसानं स्कूलला जाणार, मग मी एकटीच घरी राहणार, मग मला करमणारच नाही, हे की नाही. आता कुणाल आहे घरात तर छान वाटतं, थोडं त्याच्या संग बोलत वगैरे टाईम निघून जाते. तो पण थोड्या दिवसानं स्कूलला जाईल. आणि घरातले सगळे क्लिनिंग झाल्या, सगळं आवरलं आहे, फरशा वगैरे सगळं झालं आहे. आता फक्त स्वयंपाक राहिला आहे. चला परत पटापट स्वयंपाक आवरते. काल तांदळीची भाजी मी निवडली होती ना, तिला पण मला आज बनवायची आहे. काल रात्री ना तांदळीची भाजी मी निवडून ठेवल्या, तर चला तिला पण बनवते, कारण खूप दिवस झालं. आणि तांदळीची भाजीची आज मस्त भाजी.
आणि आता इथे एका साईडला चपाती पण बनवून झाली. कुणालसाठी मीठ घालून भेंडी बनवली, थोडीशी तांदळाची भाजी होती ती पण बनवली आहे. चला स्वयंपाक आता रेडी झाला. इथं आमटी वगैरे पण बनवली होती.
आणि आता ना दुपारचे 12:30 वाजले. माझं आणि कुणालचं जेवण झालंय. फौजी आज दुपारी जेवायला येणार नाहीत. फौजीने आज सकाळीच टिफिन वगैरे नेलाय. अर्णव आपला 4 वाजता येतोय. चला म्हटलं थोडा वेळ ह्याला झोपवते. आणि आज त्याला काही अभ्यास शिकवला होता ना, त्याला मी विचारायचं आहे नक्की त्यानं लिहिलंय तरी काय. तर तो आता इथं माझ्या इथं बुक पण घेऊन आलाय. चला थोडासा अभ्यास पण घेते, आहे माझ्याकडे टाईम. आज काही जास्त स्वयंपाक पण नव्हता, त्यामुळे लवकर आवरलं. आणि अजून तो लगेच झोपणार पण नाही, कारण त्याला 1-1:30 वाजता झोप येते. तर चला थोडासा अभ्यास घेते आणि ह्याच्यानंतरचा ब्लॉग मी नंतर कंटिन्यू करीन, कारण आता थोडा वेळ आराम करेन आणि त्याच्यानंतर मग अर्णव येईल आपला, मग नंतर करते मी ब्लॉग कंटिन्यू. चला तर करा ब्लॉग.
आणि दुपारी थोडासा आराम केला कुणालने आणि मी, आणि आज भरपूरच आराम झाला आहे. चला आता कपडे वगैरे फोल्ड करूया. आणि एकदा झोपलो ना परत उठायला नको वाटतं आणि कधी कधी झोप लागत पण नाही. आज खूप छान झोप लागली. आज फौजी दुपारी जेवायला आले नाही. फौजींनी सकाळी चपाती भाजी वगैरे घेऊन गेले होते, कारण त्यांना काम असलं त्यामुळे त्या फौजी बोलली मला दुपारी यायला जमणार नाही. इथं कुणाल शूट पण घेत आहे आणि त्याची मस्ती पण चालू होती. चला आता आपलं संध्याकाळचं रुटीन चालू झालं आहे. बाहेर ना पावसाचं वातावरण पण झालं होतं, तर बघूया पाऊस येतोय की काय. आणि हलका हलका पाऊस यायला सुरू झाला तर खूप छान वाटतंय, कारण बंगालमध्ये ना गरमी भरपूर प्रमाणात आहे आणि पाऊस पण असा जास्त येईना झाला आहे, थोडासा येतोय आणि लगेच जातोय, त्यामुळे आणखी गरमी वाढत्या. तर खूप छान वाटतंय बाहेर ना, मस्त वातावरण झालं होतं. अजून पाऊस जोरदार सुरू नाही, पण बघा वातावरण एकदम ढगाळ झाले. पाऊस येईल हलका हलका, म्हणजे थेंब पडायला सुरू झाले होते. चला तर करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि फायनली आमच्या इथं पाऊस आला. जास्त येतोय की नाही माहीत नाही, आता आता हलका हलका तरी बुंद पडतायत. खूप छान वाटतंय, पाऊस यायला लागलाय थोडंसं. आणि चला आता संध्याकाळचे ना 6:30 वाजल्यात. फौजी पण आले आहेत ड्युटीवरून, थोडा वेळ वॉकिंग करून येऊया. फौजी गेल्यात पुढं. ए चला अर्णव कुणाल, चला तर मी पण जाऊन येते बाहेर. संध्याकाळी थोडं थंड वातावरण होतंय तर खूप छान वाटतंय. चला तर जाऊया आपण.
आणि चला आता आम्ही थोडं जाऊन वॉकिंग करून येतो. संध्याकाळच्या वेळेस ना बाहेर एकदम गार वातावरण होते आणि त्यात थोडासा पाऊस पडला तर आणखी छानच. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र. चला तर बाय बाय.